काशीनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात बावधनच्या बगाड यात्रेला अखेर सुरुवात झाली असून बगाड्या अजित ननावरे यांना बगाडाला बांधून हे बगाड बावधनच्या दिशेने निघाल्याचे चित्र पाहायला मिळत असून या बगाडाला ओढण्यासाठी जातीवंत खिलार बैलांच्या पाच जोड्या जुंपण्यात आल्या आहेत. सुमारे पाचशे पेक्षा जास्त बैले या बगाडाला ओढण्यासाठी वापरली जातात. हे बगाड पाहण्यासाठी राज्यभरातूनच नव्हे तर बाहेरच्या राज्यातून देखील लाखो भाविक हे बगाड पाहण्यासाठी येत आहेत. याची खास ड्रोन व्हिडिओ सातारा न्यूजच्या प्रेक्षकांच्यासाठी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.